नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर <clears throat> म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, तब्येत खराब असल्या कारणाने आणि आवाजाचा प्रॉब्लेम असल्या कारणाने मी व्हिडिओ करत नव्हते, परंतु मला असं वाटतं की हा प्रॉब्लेम माझ्या खूप साऱ्या भगिनींना येत आहे आणि बऱ्याचशा लाडकी बहिणीच्या फॉर्म भरल्यासंदर्भातील ही अडचण आहे. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करते. आपण फक्त समजून घ्या, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तर कदाचित बऱ्याच जणांचे प्रश्न सुटतील. तर बघा, मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय सांगणार आहे की आपल्या सगळ्यांना माहिती असेल की चौदा ऑगस्टपासून लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म पात्र झाले, म्हणजे जे फॉर्म मंजूर झाले, अप्रूव्ह झाले, तर अशा फॉर्मचे पैसे पडायला सुरुवात झाली. परंतु बऱ्याचशा भगिनींचे पैसे पडले आणि बऱ्याचशा भगिनींचे पैसे पडले नाहीत. तर पैसे का पडले नाहीत त्याचं कारण आणि आपण ते प्रत्यक्ष फोनमध्ये कशा पद्धतीने पाहू शकतो हा आजचा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ आवर्जून पहा. थोडा घशाचा प्रॉब्लेम आहे, परंतु आपण नक्कीच समजून घ्याल अशी आशा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. <clears throat> तर बघा, ज्यांचे पैसे पडले नाहीत तर त्यांनी हे अवश्य करून बघा. मी प्रत्यक्ष दाखवत आहे, लक्षात घ्या आणि तसं करून बघा. जर अशा पद्धतीने तुमचं झालेलं असेल तर मग तुम्हाला काय करायचं हे देखील मी सांगणार आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे की आपल्या मोबाईलमध्ये गुगल नावाची ॲप्लिकेशन आहे, तर गुगलवर जायचं आहे आणि गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड लॉगिन हे टाईप करून टाकायचं आहे आणि हे टाईप करून टाकल्यानंतर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीची वेबसाईट येईल. बघा, my Aadhaar login, my Aadhaar U I D, तर ही ऑप्शन जे येईल म्हणजे ही वेबसाईट येईल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग <clears throat> अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. अशा पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला लॉगिन हे ऑप्शन दिसत आहे. त्याच्याखाली तुम्हाला आधी भाषा निवडून घ्यायची. बघा, या भाषेचे कॉलम आहेत बघा अशा पद्धतीने. तर आपण महाराष्ट्रातील आहोत त्याच्यामुळे मराठी याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर <clears throat> अशा पद्धतीनं तुमच्या म्हणजे लॉगिनवर क्लिक करायचं आहे. बघा, हे जे मागचं ऑप्शन गेलं ना, भाषा सिलेक्ट करायची आधी. हे बघा, इथं मराठी भाषा क्लिक केल्यानंतर मग आपल्याला इथं लॉगिनवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मी मुद्दाम स्क्रीनशॉट काढते जेणेकरून तुम्हाला ठळक आणि व्यवस्थितरित्या लक्षात यायला पाहिजे. त्याच्यानंतर मग या पद्धतीनं पेज ओपन होणार. मग या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला ज्या लाभार्थीचा आहे त्याचा आधार नंबर इथं अचूक टाकून घ्यायचा आहे आणि इथं कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकत असताना मात्र एक गोष्टीची काळजी घ्यायची की हा कॅप्चा आधार नंबर टाकल्यानंतर हा कॅप्चा जुना होतो, तर मग आपल्याला काय करायचं, इथं जे बटन आहे इथं साईडला याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर तुमचा इथला कॅप्चा बदलेल आणि तो अचूक कॅप्चा तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा लगेच टाकायचा. बघा हे जे आपलं रिफ्रेशचं बटन असतं ना इथं, याला क्लिक केलं म्हणजे अचूक कॅप्चा येतो आणि तो लगेच टाकायचा, कारण की जर तुम्ही जुना कॅप्चा टाकला तर तो कॅप्चा ग्राह्य धरला जात नाही. आणि मग तुम्ही इथं आधार नंबर टाका, इथं कॅप्चा टाका आणि कॅप्चा टाकल्याबरोबर अगदी सेकंदमध्ये कॅप्चा टाकायचा आणि login with O T P याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ओ टी पी येतो. बघा अशा पद्धतीनं enter the O T P. मग ज्या म्हणजे तुम्ही ज्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक केला असेल त्याच्यावर सहा अंकी ओ टी पी जाणार, तो ओ टी पी इथं टाकायचा आहे आणि तो ओ टी पी टाकून झाल्यानंतर मग तुम्हाला इथं लॉग इन करायचं आहे. कदाचित ह्या प्रोसेसला तुम्हाला एक वेळेस लागू पण वेळ लागू शकतो, कारण कॅप्चा हा व्हॅलिड जर नसला, व्हॅलिड जर म्हटला नाही तर परत देखील तुम्हाला करावा लागतो किंवा त्या ओ टी पी व्यवस्थित टाकला गेला नाही तर तुम्हाला ही प्रोसेस परत करायची आहे. तर बघा व्यवस्थित कॅप्चा टाकला गेला, ओ टी पी टाकला गेला तर या पद्धतीचं पेज ओपन होणार. या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं इथं दिसत आहे बघा इथं फोटो, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे इथं ते आधार राहणार आहे. याच्यावर क्लिक केल्याबरोबर तुम्हाला अशा पद्धतीनं आधार तुमचं डायरेक्ट ओपन होणार. बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आधार ओपन होणार. मग आधार ओपन झाल्यानंतर तुम्हाला खाली इथं हे जर तुम्ही पाहिले तर इथं तुम्हाला खाली आधार सेटिंगवर जायचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला स्क्रोलिंग करायचं आहे, म्हणजे खाली पाहत जायचं आहे. खाली पाहत गेल्यानंतर बघा इथं बघू शकता तुम्ही खाली जायचं आहे आणि त्याच्यानंतर बँक सीडिंग स्थिती म्हणजे मराठीमध्ये टाकलेलं आहे ते म्हणजे बँकेला तुमचं आधार लिंकची जी स्थिती आहे किंवा जी चालूची पोझिशन आहे तर ती तुम्हाला समजून घेण्यासाठी याच्यावर क्लिक करायचं आहे. मी याच्यावर क्लिक केल्यानंतर <clears throat> तुम्हाला अशा पद्धतीनं तुमच्या बँकेतली जी पोझिशन आहे ती समजून बघा इथं your Aadhaar bank mapping has been done, however the bank account seeded with Aadhaar is inactive. Inactive म्हणजे तुमचं ते Active नाही किंवा तुमचं ते आधार लिंक नाही असं ते दाखवत आहे. याचा अर्थ तुम्हाला आता मी कोणाचं घेतलं की ज्या ताईला पैसे पडलेले नाहीत अशा ताईचं मी आधार घेतलं आणि अशाच ताईचं मी करून पाहिलं. मी आता हे दुसऱ्याचं करत आहे, तुम्ही समजून घ्या, मी दुसऱ्या ताईचं करून पाहिलं तर त्यांचं इनॅक्टिव्ह आलं. जर तुमचं इथं Active असेल तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही. सतरा तारखेपर्यंत पैसे पडणार होते आणि ज्यांचे फॉर्म सक्सेस झाले म्हणजे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले किंवा मंजूर झाले यांचे पैसे पडणारच आहेत. परंतु जर तुमचं इनॅक्टिव्ह असेल, आधार सीडिंग नसेल तर मात्र तुमचे पैसे हे आहेत. परंतु तुम्ही ज्यावेळेस ते सीडिंग कराल किंवा Active कराल, बँकेमध्ये जाऊन तुम्ही आधार लिंक करणार तर लगेच तुमचे पैसे पडणार. परंतु जर तुमचं पोस्टाचं अकाउंट असेल तर मात्र ते चोवीस तासामध्ये Active होतं आणि तुमचे पैसे लगेच पडणार. तर बघा, या ताईंचं पोस्टाचंच खातं आहे, परंतु त्यांचं खातं भरत म्हणजे ज्यावेळेस त्यांनी लाडकी बहीणचा फॉर्म भरला तर त्यावेळेस त्यांनी मला सेंट्रल बँकेचं दिलं होतं आणि मी त्यांना सेंट्रल बँकेला लिंक करायला सांगितलेलं होतं. पण ज्यावेळेस ते सेंट्रल बँकेत गेले त्यावेळेस त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही तुमचा आधार ऑलरेडी दुसऱ्या ठिकाणी लिंक दाखवत आहे, ते आधी बंद करा आणि मग इथे लिंक करा. तर त्यांनी इथलंही बंद केलं आणि तिथं त्यांचं Active झालं नाही, त्याच्यामुळे त्यांचे पैसे पडले नाहीत. परंतु त्यांनी जर आता पोस्टात जाऊन जर ते लिंक केलं किंवा त्यांनी पुढची प्रोसेस आहे, आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल, ते ते लिंक देखील आपण घरच्या घरी करू शकतो. हा देखील मी उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. टेन्शन घेऊ नका, पैसे कुठंच जाणार नाही, पैसे पडणार, परंतु आपल्याला काही प्रोसेस आहेत त्या करून घ्यावे लागतील. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बँकेत जाऊन पण ते लिंक करू शकता, परंतु बँकेमध्ये खूप सारी गर्दी झालेली आहे आणि त्याच्यामुळे ते लिंक व्हायला वेळ लागेल, त्याच्यामुळे आपण घरच्या घरी करू शकतो. पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं होतं की तुमचं हे पैसे न पडण्याचं कारण काय आहे हे तुम्ही घरच्या घरी लगेच बघू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही कसं करू शकता हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. परंतु आजचा माझा व्हिडिओ एवढाच होता की टेन्शन घेऊ नका. या पद्धतीची जर पोझिशन असेल तर तुम्हाला नक्कीच लिंक करावं लागणार आहे, सीडिंग करावे लागणार आहे. परंतु ज्यांचं Active असेल तिथं मी आपल्याला प्रोसेस समजून जाणार आहे. तुमचं जर Active असेल घाबरायची गरज नाही. तुम्ही सतरा तारखेपर्यंत पैसे येणार होते ते आले असतील, तुम्ही लगेच उद्या जाऊन ते पैसे बघू शकता, अकाउंटला लगेच चेक करू शकता. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुमची आधारची प्रोसेस कशी आहे हे सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि याच्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला लिंक कसं करायचं हे देखील असेल, परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.